या नवीन वर्षात सुखसमृद्धी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करा हे उपाय. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. ज्योतिषशास्त्रामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रभावी उपाय सांगितले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात श्रीयंत्र बसवणे खूप शुभ मानले जाते. नवीन वर्षात लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करता येतील ते जाणून घ्या. प्रत्येकाला जीवनात कोणतेही असे दुःख नसावे असे प्रत्येकाला वाटते आणि आपल्याकडे धनवृद्धी व्हावी असे वाटते. तेव्हा नवीन वर्ष भरभराटीचे जावे यासाठी वास्तूचे हे उपाय करा. आपल्या घरी आपण जर रोप लावले असतील आणि ती जगत नसतील तर ही रोपं लगेच काढून टाका. तसेच कोमजून गेलेलं आणि काटेरी झाड कुंडीत ठेवू नका. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल. कधीही टवटवीत आणि ताजी रोप आपल्या दारी असावी. यामुळे घरातही सकारात्मकता येते. घरात असलेली घड्याळ बंद असतील तर लगेच ती सुरू करा. भिंतीवरील घड्याळ पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी याची काळजी घ्या. सकाळी उठताबरोबर बंद घड्याळ बघणे अशुभ असते. त्यामुळे घरात असलेली आणि हातावरची घड्याळ बंद असतील तर ती लगेच सुरू करा. अनेक जण आपल्या घरात आवडीनुसार किंवा वास्तूनुसार भिंतीवर फोटो लावतात आणि घर सुशोभित दिसावे याची काळजी घेतात. परंतु काळजी घ्या, घरात असलेले कोणतेही फोटो फाटलेल्या स्थितीत असू नये. यामुळे घरातील भांडण वाढतात. घरात युद्धाचे फोटो लावू नये. पाण्यात मुक्तपणे विहार करणारी मासे, सूर्योदय, मोठ्या पर्वतरांगा आणि पाण्याशी निगडीत फोटो, मेंढ्यांचा कळपाचा फोटो अशी मनाला प्रसन्न करणारी आणि चेहऱ्यावर हसू आणणारे फोटो घरात लावावे. घरात कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या लगेच फेकून द्या. कोणतीही तुटलेली काच असेल तर तीही लगेच फेकण्यासाठी बाहेर काढा. त्यामुळे घरातील नकारात्मकताही यासोबत बाहेर पडेल. अनेक वेळा आपण कामामुळे घरातील गोष्टींकडे नेहमीच दुर्लक्ष करतो. अशा वेळी आपल्या कपाटात अनेक जुने फाटलेले सर्व कपडे हेच वास्तुदोषाचे कारण ठरते. त्यामुळे वेळ काढून आपले कपाट स्वच्छ करा आणि फाटलेले किंवा जे तुम्ही वापरत नाही असे जुने कपडे घराबाहेर काढा. लक्षात ठेवा, देण्यासारखे कपडे असतील तर ते तुम्ही गरजू लोकांना द्या. एक दिवस आपल्या घराची साफसफाई करून घ्या. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने होईल.
ज्योतिषशास्त्रात असे अनेक छोटे उपाय सांगण्यात आले आहेत, ज्यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल, घरात लक्ष्मी नांदेल. एक उपाय म्हणजे मोराची पिसे. मोराची पिसे नक्कीच खरेदी करा आणि घरी आणा. मोराचे पंख घरातील नकारात्मकता दूर करतात आणि मोरपंख श्रीकृष्णाचे आवडते देखील मानले जाते. हे घरी आणल्याने श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षभर तुमच्या घरावर राहील. घरात तुळशीचे रोप नक्की आणा. जर तुळशीचे रोप आधीच घरात असेल तर नवीन वर्षात पहिल्या दिवशी तिला गंगाजलने शुद्ध करा. घरात तुळशीचे रोप असल्यास आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. घरी तुळशीचे रोप असणे फार शुभ मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीच्या रूपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कासव. कासव हे माता लक्ष्मीचे प्रतीक आणि भगवान विष्णूचा अवतारांपैकी एक मानले जाते. तांबे किंवा पितळ धातूपासून बनवलेले कासव घरी आणल्याने नवीन वर्ष सुखसमृद्धी घेऊन येते आणि श्रीहरी आणि लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्या घरावर राहतो. यामुळे कर्जासारख्या समस्याही याने दूर होऊ लागतात. शंख हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. हे नकारात्मकता दूर करण्याचे काम करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा आणते. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी घरामध्ये शंख स्थापित करा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होईल आणि शांतताही कायम राहील. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूल अवश्य आणा. या दिवशी भगवान शिव आणि त्यांच्या शस्त्राची विधिपूर्वक पूजा करा. असे मानले जाते की घरात त्रिशूल ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते, तसेच घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्रिशूल हे शक्तीचे प्रतीक आहे. अभ्यासाच्या खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती आणि इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. अर्थ, हाताच्या टोकांवर म्हणजेच बोटावर लक्ष्मी असते. हाताच्या मळाशी मनगटालगत सरस्वती असते. तळहाताच्या मध्यावर श्री गोविंद असतो. म्हणून सकाळी तळव्यांचे दर्शन घ्यावे. ज्या नवीन वास्तूस दारे खिडक्या बसवलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. एका मोठ्या संगमरवरी कुंडात उत्तरेस कमळाचे रोप लावावे. त्यामुळे व्यावसायिक ध्येयाप्रत तुमची त्या कमळासमान फुलून वाटचाल पुढे होईल.
घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी मुख्य दरवाजा स्वच्छ आणि व्यवस्थित असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुख्य दरवाजासमोर कोणतीही मोठे झाड, मोठा खांब किंवा इतर कोणत्याही प्रकारचा अडथळा नसावा. यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तुमच्या घरातून निघून जाते अशी मान्यता आहे. एकाक्षी नारळ हा एक दुर्मिळ प्रकारचा नारळ आहे. एकाक्षी नारळ घरात ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्यावर कृपा आशीर्वाद कायम राहते. त्यामुळे घरात एकाक्षी नारळ ठेवणे शुभ मानले जाते. वर्ष 2024 मध्ये सर्व संकटांपासून मुक्त होण्यासाठी शिवलिंगावर अभिषेक करा आणि 21 बेलपत्र पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि हे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची माहिती रोज मिळवण्यासाठी Life Aviation ला सबस्क्राईब करा.